नमस्कार, आज आपण चौतीस इंच छातीचं पेपर कटिंग बघणार आहोत. katoriblouse इथे मी बिना फ्रेंच कटच्या सहाय्याने परफेक्ट बाहीला आकार दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण उंची पूर्ण उंची तेरा आहे, त्यात एक इंच मिसळून चौदा इंच इंचवर मार्क करून घेऊया. शोल्डर इथे मी साडेचार घेतलेला, साडेचार इंचावर मार्क करून मुंडा पावणे सहा घेतलेला आहे. आता या इथे आपण छातीचा चौथी छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन. मागील मुंड्याचा आकार देऊन घेऊया. चेस्ट लाईनपासून मुंड्यापर्यंत असा हाफ करून मार्क करून घेऊ. त्याच्या अलीकडे एक इंच घेऊन अशी लाईन जॉईन करून घेऊ आणि तिथून अर्धा ते पाऊण इंचाच्या अंतरावर आकार देऊन घ्यायचा. हा आपला मागील मुंड्याचा आकार आहे. तो जरा पुढे जाऊन असा खाली निमुळता करायचा. कमर आहे अठ्ठावीस, त्यात एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन. गळा रुंदी दीड इंच, गळा खोली दहा इंच. गळा जास्त डीप असल्यामुळे रुंदी दीड इंचच घ्यायची, नाहीतर शोल्डर उतरतात.
इथे आपण अडीच ते तीन इंचापर्यंत गळा रुंदी घेऊ शकतो. जास्त छाती साईजला साडेतीन ते चार इंचापर्यंत घेतला तरी चालतो, पण वरील बाजूला रुंदी कमीच घ्यायची. गोल गळ्याचा आकार देऊ. मागील टक्ससाठी आपण मार्जिन सोडून त्याच्या हाफ घेऊन एक इंचाचा टक्स घ्यायचा आणि टक्सची उंची साडेचार, चार, साडेचार ठेवली तरी चालते. रुंदी मात्र एक इंचाचीच ठेवायची. आपण जेवढे मार्जिन दिलेले आहे तेवढे तेवढाचा टक्स घेतला गेला पाहिजे. गळा खोलीनुसार टक्सची उंची बदलू शकते. आता आपण कटिंग करून घेऊयात. शोल्डर उतरू नये म्हणून आपण गळ्याच्या साईडने अर्धा इंच तिरकस घेऊन या पद्धतीने कट करून घेऊ. असे केल्यामुळे शोल्डर उतरत नाही. पाठीमागच्या साईडने अर्धा ते पाऊण इंच वरती घेऊन अशी लाईन ड्रॉ करून घेऊ. यामुळे पाठीमागच्या भागात जास्त कापड जमा होत नाही, फिटिंग व्यवस्थित येते. आता आपण पुढील भाग भागाची कटिंग करून घेऊया. त्यासाठी मागील भाग आहे तसा ड्रॉ करून घेऊया.
पुढील गळा साडेसहा इंचावर, रुंदी अडीच ते तीन इंचापर्यंत ठेवावी. क्रॉसपट्टीसाठी अडीच अडीच इंचावर मार्क करून घेऊन हुकपट्टीच्या साईडने एक इंच वरती घेऊन छातीचा दहावा भाग एक इंच वरती घेऊन छातीचा दहावा भाग घेऊन आकार देऊन घ्यावा. अशा पद्धतीने हाताने आकार देऊन घ्यायचा. आता आपण शोल्डर कटोरीसाठी टक्स पॉईंट छातीचा चौथा भाग अधिक एक इंच आणि शिलाई मार्जिन यावर मार्क करून घेऊन कटोरी घेताना छातीचा सहावा भाग मायनस अर्धा इंच करून गळ्याच्या बाजूने साडेचार इंचावर मार्क करून असा कटोरीचा आकार देऊन घेऊ. आता आपण कटिंग करून घेऊया.
कपड्यावर कापताना पाव पाव इंचाचं मार्जिन घेऊन ह्या साईडने अर्धा इंच मार्जिन घेणे. आता आपण कटोरी वाढवूया. कटोरी आहे तशी पहिली ड्रॉ करून घेऊ. कटोरी आहे तशी ड्रॉ करून घेऊन ही टक्स लाईन आहे, त्याच्यावरूनच आपण आता कटोरी वाढवून घेऊ. टक्स लाईन बाहेरच्या साईडने हुकपट्टीच्या साईडच्या सा साईडने वाढवून घेऊन सव्वा ते दीड इंच वाढवायचे. कमी छातीसाठी सव्वा इंच आणि मोठ्यासाठी छातीसाठी दीड इंच वाढवावे. त्याचा मध्य घेऊन खालच्या दिशेने लाईन ड्रॉ करून घेऊन येथेही सव्वा इंच वाढवणे. मोठ्या छातीसाठी दीड इंच वाढवायचे. आता हे सर्व पॉईंट आपण जॉईन करून घेऊ. येथे पाव इंच शिलाईसाठी घेऊन सर्व पॉईंट जॉईन करून घेऊ. टक्स रुंदीसाठी छाती आणि कमरमधले अंतर घेऊन दीड इंचाचा टक्स येतो. छाती आणि कंबर यात सहा इंचाचे अंतर असल्यामुळे दोन्ही साईडला तीन तीन इंचाचे टक्स देऊन घ्यायचे. दोन्ही साईडची उंची एकसारखी करून घ्यायची टक्सची. ह्या साईडला आपली थोडी कमी पडत आहे तर ती या पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचे. टक्स पॉईंटपासून सरळ खालच्या दिशेने सव्वा इंच आणि हुकपट्टीच्या साईडने सव्वा इंच वाढवणे आणि आपण दीड दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे. ह्या साईडच्या कटोरीला दीड इंच, तीन दीड दीड इंच, तीन इंच आणि दुसऱ्या कटोरीला तीन इंच असे आपले सहा इंच कव्हर होतील. आता आपण बाही कट करूया. त्यासाठी येथे आपल्याला छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच घ्यायचे. दोन इंच मार्जिन ठेवणार असेल तर छातीचा चौथा भाग घ्यावा. या पद्धतीने डबल फोल्ड कापड घेऊन खुल्या साईडने छातीचा बारावा भाग खुल्या साईडने एक ते दीड इंच अंतर सोडून त्याचा मध्य घ्यायचा. सरळ लाईन लाईन ड्रॉ करून त्याचाही मध्य घ्यायचा आणि बॉक्स तयार करून घेऊन आता या पद्धतीने आपण बाहीचा आकार देऊन घेऊ. दोन ते पावणे दोन अंतर घेऊन मागील मुंड्याचा आकार देऊन घेऊ. आर्महोल राऊंड पंधरा आहे आपला, इथे बरोबर पंधरा येत आहे, म्हणजे साडेसात आणि दीड इंच शिलाई मार्जिन. जर आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेले असेल तर छातीचा चौथा भाग इतके घडी घ्यावी. बाही रुंदी सहा आणि मार्जिन दीड इंच. या पद्धतीने बाही कटिंग करून घेऊ. मागील मुंड्याचा आकार आणि आता हा पुढील मुंड्याचा आकार. येथे आपला पुढील मुंड्याचा आकार हाफ इंचावर देऊन घेऊ. ब्लाऊजचे कटिंग पूर्ण झालेले आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडलास तर लाईक आणि शेअर करा.